पंधरा वर्षापासून गायब माओवादी आता थेट एटीएसच्या जाळ्यात. प्रशांत कांबळे उर्फ लॅपटॉप माओवादी नेटवर्कचा मास्टर प्लॅनर.
आपण पाहत आहात Maharashtra News Network.
गडचिरोलीच्या जंगलातून पुण्याच्या चऱ्होलीत पोहोचला. रायगड जिल्ह्यातील आदिवासी पाड्यामध्ये करीत होता शिक्षक म्हणून काम, पण हेतू होता माओवादी विचारधारा पेरण्याचा. माओवादी मिलिंद तेलतुंबडे यांचा तो होता जिवलग सहकारी. लॅपटॉपमधील तांत्रिक कौशल्यामुळे नाव पडलं लॅपटॉप. दोन हजार अकरा पासून पुण्यातील ताडीवाला रोड परिसरातून होता फरार. ठाणे येथे त्याच्यावर यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल. पुणे न्यायालयीन कोर्टाने त्याला दिली तेरा मे पर्यंत पोलीस कोठडी. एटीएसच्या पोलीस निरीक्षक सुजाता कानवडे आणि त्यांच्या टीमने केली धडाकेबाज कारवाई. यापूर्वी त्याचा सहकारी संतोष शेलार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. आता या कांबळेच्या अटकेनंतर शहरी भागातील माओवादी जाळे शोधणे पुणे पोलिसांसमोर मोठे आव्हान असणार आहे.